रात्रीची Night Shift संपवून दिवस संपला असं तुम्हाला वाटत असेल, पण माझा दिवस तर आता सुरू होतोय. सकाळी लवकर उठून पहिले Exercise उरकून घेतली. बाहेर कडाक्याची थंडी होती राव. व्यायाम झाल्यानंतर थंडीपासून वाचण्यासाठी स्वेटरवर जॅकेट चढवलं, हेल्मेट घातलं आणि तीस किलोमीटरचा प्रवास करून फायनली घरी पोहोचलो. घरी आईचा गरमागरम स्वयंपाक चालू होता, पण थांबायला वेळ नव्हता. पटकन आंघोळ केली, युनिफॉर्म चढवला आणि बाईकला किक मारून निघालो थेट वैरागच्या 'साई आयुर्वेदिक कॉलेज'मध्ये. तिथे पोहोचताच भेट झाली B V G M E M S सोलापूरचे डिस्ट्रिक्ट मॅनेजर डॉक्टर अनिल काळे सरांशी आणि मग सुरू झालं आजचं मिशन. विद्यार्थ्यांना आज बी एल एस म्हणजेच बेसिक लाईफ सपोर्ट आणि सी पी आरचं ट्रेनिंग दिलं. सोबतच ॲम्ब्युलन्स आणि डायल एकशे आठ सेवेची माहिती दिली, कारण एक योग्य कृती कुणाचा तरी जीव वाचवू शकते.
इमर्जन्सीमध्ये कोणता नंबर डायल करणार?
त्यासोबतच सर्वात महत्त्वाचं Good Samaritan App फोनमध्ये इन्स्टॉल करून घ्यायला सांगितलं. याचं फिचर एकदम सिम्पल आहे. अपघात दिसताच ॲप उघडून फोटो किंवा व्हिडिओ काढायचा, लोकेशन आपोआप ट्रॅक होतं. आणि महत्त्वाची गोष्ट, मदत करणाऱ्याला पोलीस किंवा कोर्ट कचेरीचा कोणताही त्रास होत नाही. आता तुम्हाला गुड सॅमरिटन ॲपबद्दल आणखी माहिती हवी असल्यास कमेंटमध्ये गुड सॅमरिटन असे टाईप करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब करा आणि फॉलो करायला विसरू नका. असा होता माझा आजचा दिवस, दमवणारा पण सॅटिस्फाईंग. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये.